डॉक्टर मारा मुसळे या आयला मारत असणार रोग्यांना बहुतेक. <laughs>
उद्या यायचं कळलं ना? चला.
काय रे आजारी होतो रे, कशाला एवढं जागरण करायचं रात चौकात? डॉक्टर मुसळे तुम्हीच काय? लगेच आले बरोबर झोपा.
झोपा तुम्ही, झोपा झोपा झोपा.
<laughs> आपण मी कशा करता?
अहो मी तपासतोय ना, मध्ये बोलू नका. रोगी म्हणून आलात ना माझ्याकडे तुम्ही,
अहो निरोगी म्हणून आलोय हो.
मग चालते वा.
अहो तुम्ही निवडणुकीला उभे राहणार असं समजलं म्हणून आलो होतो.
तुम्हाला कळलं तर वा.
तर
थांबा, निवडणुकी संबंधी काही बोलायचं असेल तर पहिले त्या टेबलावरून खाली उतरा, उतरा आणि त्या खुर्चीत बसा.
काय झालं? आणि अरे तुझ्या म्हणजे एवढ्या खालच्या लेवलला जाऊन बोलायचं.
हा, रोग्याचा संबंध टेबलाशी, निवडणुकीचा संबंध खुर्चीशी.
हा आणि
तेव्हा खुर्चीत बसा. या
असं आहे, मला पहिल्यांदा कळलंच नाही.
दादा
लय भारी विचार होता तुमचे. हा
असं बोला.
ये तुम्ही निवडणुकीला उभ्या राहताय असं कळलं.
हो हो हो
मला पण निवडणूक लय आवडते.
हो, मला लोकशाही आवडते.
ते आयला द्या टाळी. तुमचं आमचं जमलं या पॉइंटवर.
तुम्ही याच गावचे काय?
एवढा चेहऱ्यावरनं वाईट दिसतो का मी?
नाही तसं नाही हो.
आपला तो हा इकडचा ते हे तराळवाडीचा. लोकशाहीसाठी तुमच्याकडे आलो.
माझ्याकडे म्हणजे?
काय लोकशाहीच्या निवडणुका म्हणल्या की आपण कुठं बी धावत जातो.
हा,
त्यातून म्युन्सिपाल्टीच्या निवडणुका काय खायचं काम आहे काय?
मग तुम्ही आम्हाला निवडून आणणार तर?
तेवढ्यासाठी तर इथं आलो. <laughs> अहो गेल्या 10 वर्षात 15 उमेदवारांना निवडून दिलं, तुम्ही 16.5वे.
हा
म्हणजे काय ते निवडणुकीचं टेक्निक पूर्ण माहिती आहे ना.
हा हा हा
तुम्ही फक्त एवढा करा, या कामासाठी तुम्ही आम्हाला काही पैसे द्या.
हा
100 रुपये जास्त नाही काय, बाकी समजा आपण बघून घेतो.
हा हा वा वा.
तुम्ही 10-20 हजार रुपये खर्च करणार असाल,
अहो ती तयारी ठेवलेलीच आहे.
मग तुम्ही निवडून आलाच म्हणून समजा.
अहो तुम्हाला असं नक्की वाटतं का?
तर आता आणि काय सांगताय?
अहो काय सांगू तुम्हाला, अहो 5 वेळेला प्रयत्न केला, 5 वेळेला पडलो.
आणि काय होणार आहे दुसरं? नाही म्हणजे या टायमाला असं नाही होणार. <laughs>
आयुष्यात एक महत्वाकांक्षा आहे, म्युन्सिपाल्टीत निवडून यायचं.
बघून घ्या या वेळेला सक्सेस मिळतंय का नाही ते. <laughs> 100 रुपयात, 100 रुपयात, 100 रुपये. हे तुमच्या विरुद्ध ते उकळे वकील उभे आहेत नाही काय?
अरे वा, तुम्हाला माहिती आहे सगळं.
लोकशाहीसाठी समधी माहिती ठेवावी लागते. <laughs> आता मुसळ्यानी उकळ्यांना उकळात घातलाच म्हणून समजा.
हा त्याच्या वकील साहेब, अहो या उखळ्यांचा उखळीवार उडाला की त्या मुसळाच्या मुसळ्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडायला पाहिजेत. तुम्ही काय बी चिंता करू नका. अहो कंची बी निवडणूक म्हणजे आमच्या आजचा निस्ता मळ आहे मळ.
तुम्ही बिलकुल काळजी करू नका. नाही नाही म्हणजे तुम्ही पैशाची मुळीच चिंता करू नका. पण काय एवढी निवडणूक मात्र मी जिंकायला हवी.
जिंकली म्हणून समजायची. अहो आम्ही कशासाठी धावत आलो इथं? हा.
तो डॉक्टर मुसळे आहे ना, त्यानं 3 वेळेला माणूस पाठवला होता मला बोलवाया.
काय सांगताय?
हा, पण आपण शाप सांगितलं येत नाही म्हणून.
काय वा,
आपण सांगितलं आपण उखळे वकिलाच्या पाठीशी उभं राहणार आहे, कारण माणूस सच्चा आहे, कारण माणूस दुसऱ्याच्या उपयोगी पडणार आहे.
व्हेरी गुड, बरोबर, करेक्ट. वा वा नामदेवराव, माझा अगदी पूर्ण भरोसा आहे तुमच्यावर.
अच्छा वकील साहेब, आता निघतो आम्ही.
हो हो,
म्हणजे लगोलाग तुमच्या कामाला आपलं लागलं पाहिजे.
बरोबर.
कसं आता काम म्हणजे पैसा आलाच की हो.
हो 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 ना.
मग काढा.
हा आता लगेच?
हा, अहो कंचं बी काम पैशा बिगर होत नाही बघा.
हो हो
हा, 200 रुपये चालतील, लागेल तसं येऊन घेत जाईन.
हो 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 चालेल.
हा, पण एक ध्यानात ठेवायचं, आपण निवडणूक जिंकणार म्हणजे.
काय जिंकणार?
हा हा, अच्छा.
अच्छा.